बातमी नाशिकमधून आहे. त्र्यंबकेश्वरला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त एकूण पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आज होणार आहे. दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिकच्या ठक्कर डोम मैदानात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. त्यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि इतर मंत्री उपस्थित राहतील. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. नाशिकमधून प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, एकंदरीतच या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणारच आहेत, त्यांची सभा सुद्धा होणार आहे आणि भाजपचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल.
ऋतुजा, आजचा दिवस खरं तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आपण बघितलं तर दोन हजार सव्वीस सत्तावीसचा कुंभमेळा हा एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनच खरं तर साधू महंत हे मागणी करतायत की कुंभमेळ्याच्या कामाची अद्याप सुरुवात ही झालेली नाही आहे. आपण दुसरीकडे बघितलं तर बैठकांवर बैठका होत होत्या, नियोजन हे सर्व आखलं जात होतं. अगदी मंत्रालयात मुख्यमंत्र्यांनी देखील अनेक बैठका घेतल्या होत्या आणि या सर्व कामांना अखेर आज मुहूर्त लागतोय. नाशिकच्या ठक्कर डोम परिसरामध्ये आज या सर्व कामांचं भूमिपूजन जे आहे ते केलं जाणार आहे. जवळपास पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांची विकास कामांचं भूमिपूजन जे आहे ते इथे होणार आहे. त्यामध्ये अगदी रस्ते असतील, पाणी व्यवस्था असेल किंवा इतर सर्व कामांचं भूमिपूजन इथे केलं जाणार आहे. आपण समोर जर बघितलं तर कुंभमेळा प्राधिकरणाच्या वतीने या भूमिपूजन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने भव्य असा मंच हा उभारण्यात आलेला आहे. तीन पेंडल इथे मैदानात टाकण्यात आलेले आहेत. पंधरा हजार लोकांची आसन व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. आपण या स्टेजच्या जर उजव्या बाजूला बघितलं तर साधू महंतांना इथे मान देण्यात मान देण्यात येणार आहेत आणि एकंदरीतच आज हे सर्व कामांचं भूमिपूजन हे होणार आहे. यासोबतच आपण जर बघितलं ऋतुजा तर एकीकडे हा शासकीय कार्यक्रम आहे, मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर कुठेतरी नगरपालिका निवडणुका यांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर दुसरीकडे महापालिका असेल, जिल्हा परिषद निवडणुकांची देखील रणधुमाळी ही सुरू होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा कार्यक्रम होणार असल्यामुळे, फडणवीसांची सभा ही होणार असल्यामुळे भाजपकडून एक प्रकारे शक्तिप्रदर्शन केलं जात आहे. शहरभर खरं तर इच्छुक उमेदवारांकडून देखील होर्डिंग्स हे लावण्यात आले आहेत, फडणवीस यांचं स्वागत हे करण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी प्रचाराची पर्वणीच ही असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील असणार आहेत. अजित पवार यांचं पत्रिकेमध्ये नाव हे देण्यात आलेलं आहे, मात्र अजित पवार हे उपस्थित राहणार नाहीत असं सांगण्यात आलं आहे. यासोबतच त्यांच्यासोबत कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि इतर जवळपास पाच ते सहा मंत्र्यांची उपस्थिती आज असणार आहेत. यासोबतच या कार्यक्रमाच्या पूर्वी आपण नाशिकमध्ये बघितलं तर रामकाल पथ हा खरं तर केंद्र असेल, यासोबत राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण असा प्रोजेक्ट आहे आणि त्या रामकाल पथाची देखील पाहणी हे मुख्यमंत्री फडणवीस करणार आहेत. रामकुंड परिसरामध्ये त्या देखील कामांचं भूमिपूजन हे होणार आहे. सीतागुंफ कार मंदिराबाहेर देखील ते जाऊन पाहणी करणार आहेत. यासोबतच नाशिक जिल्हा परिषदेची नूतन इमारत ही खरं तर एक वर्ष आधीच तयारही झालेली आहेत आणि त्या इमारतीचं देखील भूमिपूजन हे कधी होईल याकडे सर्वांचं लक्ष लागले होतं आणि आज जिल्हा परिषदेच्या देखील नवीन इमारतीच्या फलकाचं अनावरण हे मुख्यमंत्री फडणवीस हे करणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आजचा मुख्यमंत्र्यांचा हा दौरा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कुंभमेळ्याच्या दृष्टीने खरं तर पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटींच्या कामांचं भूमिपूजन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. ऋतुजा.
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.